काल विधिमंडळामध्ये राज्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे मुख्यमंत्री महोदय की जिथे आपल्याला सोलरच्या योजनेचा फायदा होणार नसेल त्या शेतकऱ्यांना आपण त्या ठिकाणी वीज कनेक्शन देण्याच्या संदर्भात मान्य मला वाटतं खालच्या विधिमंडळात केलं असं वर्तमानपत्रात वाचलं, माझी चुकीचं असेल, पण शेतकऱ्यांची मागणी अशी आहे, आपण राजा हरिश्चंद्र म्हणून जर वेश बदलून गेला तर या विजेबद्दल काय नाराजगी आहे तुम्हाला माहिती आहे. माझं म्हणणं आहे तीन प्रश्न फक्त आहे की सोलरची सक्ती करू नये, या वीज कनेक्शनच्या संदर्भामध्ये आपण जिथे खरोखर सोलरची योजना जाऊ शकणार नाही तिथे त्या शेतकऱ्यांना कनेक्शन देण्यासंदर्भामधला निर्णय घेणं तुम्ही रद्द केलेला आहे, वीज माफ केलेला आहे, पण ती दहा एच पी पर्यंत करावी अशा प्रकारची मागणी आहे, ते तुम्ही करणार आहात का? तिसरा जो आहे.
मी मगाशी एक अजून माझा मुद्दा सांगायचा राहिला वंजारी साहेब, की आत्ता आपले जे पॉवर परचेसचे रेट कमी आले आहेत हे का आले आहेत माहिती आहे का? मेजरली सोलर, विंड आणि पंप स्टो आपल्या स्टोरेजमुळे किंवा बॅटरी स्टोरेजमुळे. आता फॉर्च्युनेटली सोलर, विंड आणि बॅटरी पंचवीस वर्षाचे रेट बदलत नाही, यांचे रेट पंचवीस वर्षाकरता फिक्स आहे, त्याच्यामुळे याचे रेट वाढू शकत नाही आणि म्हणून या रेट्सवर कुठलाही त्याचा परिणाम हा या ठिकाणी होत नाही. शशिकांत शिंदे साहेबांनी जो विषय मांडला, मुळामध्ये सोलरच्या संदर्भात आपण जे काही नियम तयार केलेले आहेत, आता त्यात ज्या अडचणी शेतकऱ्यांच्या आल्या त्याच्यावरही आपण काही उपाय शोधून काढले आहेत. जसं काही शेतकरी एकत्रित येऊन त्या ठिकाणी नदीतनं पाणी आणतात, त्याच्याकरता आपण बूस्टर पंपाची योजना आणली आहे सोलरमध्ये. काही ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलं की आमच्याकडे नदीजवळ पंप लावायला जागा नाही, त्याच्याकरता सिंगल पोलची पंधरा हजार रुपये फक्त खर्च आहे, सिंगल पोलची योजना आपण आणलेली आहे. त्यामुळे ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणींच्या संदर्भात आपण सोलरमधनं त्यातला मार्ग कसा काढायचा असा प्रयत्न केला आहे. तथापि याही पलीकडे काही अडचणी असतील तर त्या आपण समजून घेऊ, मार्ग निघाला नाही तर आपण निश्चितपणे त्यांना कन्व्हेन्शनल अलाउ करू. पण याच्यातला मुख्य मुद्दा माझा हा आहे की आत्ता कन्व्हेन्शनलची मागणी कोण करतायत? जे अतिउपसा करतात ते करतायत. म्हणजे आपण जो चांगल्या पद्धतीनं पाण्याचा वापर करतो, सस्टेनेबली करतो, त्याला इन्सेंटिव्हाइज करायचं नाही आणि जो अतिउपसा करून आपलं भूगर्भातलं पाणी संपवून अक्षरशः आपल्याला रेगिस्तानकडे नेतोय त्याला मात्र आपण सवलती द्यायच्या, हा एक प्रश्न आमच्या समोर आहे. आणि म्हणून या संदर्भातही आता अशा प्रकारचे काही झोन्स आहेत त्या ठिकाणी आपण प्रयोग केला आणि तिथे वॉटर रिचार्जिंग स्ट्रक्चर केल्याबरोबर पाण्याची पातळी एका वर्षात वर आलेली आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला जो काही खालून उपसा करावा लागत होता तो उपसा करावा लागत नाहीये. त्यामुळे याचा एक होलिस्टिक जो काही अप्रोच आहे तो आपण घेऊ. मात्र हे सगळं करत असताना शेतकऱ्यांना अडचण होऊ नये या दृष्टीनं आपल्याला त्याही संदर्भात काही डार्क झोन्समध्ये कन्व्हेन्शनल पद्धतीनं त्यांना पंप देण्याच्या संदर्भातला विचार आपण हा निश्चितपणे करू. साडेसात एच पीच्या वरचं जे आपण मागणी केलेली आहे तर त्या संदर्भात आत्ता सगळी आपला आर्थिक भार जो आहे तो लक्षात घेता आता या योजनेचं एक्सपान्शन करण्याच्या ऐवजी आम्ही आता असं म्हणतोय की त्यांना हवं असेल तर आम्ही त्यांना दहा एच पीचा सोलर पंप द्यायला तयार आहोत. त्यांनी दहा एच पीचा सोलर पंप घ्यावा किंवा त्याला बूस्टर पंप पाहिजे असेल तर तोही आम्ही सोलरमध्ये द्यायला तयार आहोत. आणि अतिशय म्हणजे आता तुम्ही जर बघितलं आपलं युनिफाईड पोर्टल आहे, सोलरच्या संदर्भात जिथे लागलेले आहेत नव्याण्णव टक्के कुठूनही तक्रारी येत नाही. आली तक्रार तर मेंटेनन्सची येते, त्याची व्यवस्था एखादा वेंडर जरा मेंटेनन्समध्ये काहीतरी मागे पुढे करतो तर येते, बाकी त्याची तक्रार नाही. कारण पूर्वीच्या काळामधले सोलर जे काही आपले पंप्स होते हे स्मार्ट पंप्स नव्हते, एफिशियंट पंप नव्हते. आता एफिशियंट पंप आहे, म्हणजे आता पाच एच पीचा पंप पाच एच पी प्रमाणेच खेचतोय. पूर्वी पाच एच पीचा सोलर पंप लावला तर तो तीन एच पीचं पाणी ओढायचा, आता ती परिस्थिती राहिलेली नाही. हे एफिशियंट पंप सगळे आलेले आहेत, त्यामुळे निश्चितपणे त्या संदर्भात तरीही दोन्ही सभागृहात मागणी झाली आहे. त्यामुळे काही शेतकरी या सगळ्या याच्यातनं जर वाचत असतील तर त्यांचा विचार हा सेपरेटली करण्याचा आम्ही प्रयत्न करू. दुसरा आपण